प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवल्यात गेल्या अनेक वर्षांपासून जनता नागरी सहकारी पतसंस्थेकडे ठेवीदारांचे पैसे अडकले असून सहाय्यक निबंधक, लोकप्रतिनिधी यांच्याकडे अनेक वेळा चकरा मारूनही ठेवीदारांना पैसे मिळत नसल्यामुळे ठेवीदारांनी येवला तहसील आणि सहाय्यक निबंधक कार्यालय येथे ठिय्या आंदोलन केलंय. वेळोवेळी उपोषण आंदोलन करून देखील ठेवीदारांच्या पदरात केवळ निराशा आणि आश्वासनाची खैरात या पलीकडे काहीही मिळालं नाहीये. यामुळे जनता नागरी सहकारी बँकेच्या संतप्त ठेवीदारांनी सहाय्यक निबंधक कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करून आपला रोष व्यक्त केलाय. आम्हाला आमचे पैसे परत मिळवून द्यावे अशी मागणी यावी या पतसंस्थेतील ठेवीदारांनी केली आहे. अन्यथा येत्या विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देखील ठेवीदारांनी दिलाय. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
सुरू करा.
गेल्या 5 वर्षापासून जनता नागरी पतसंस्थेमध्ये आमच्या सर्व ठेवीदारांचे पैसे अडकलेले आहे. आम्ही वारंवार सहाय्यक निबंधक, DDR, SP office या सर्व ठिकाणी अर्ज फाटे करून त्यांना निवेदनं देऊन वारंवार भेटून यांनी अद्यापर्यंत आमच्या एकाही रुपयाचा प्रश्न सोडवलेला नाही. आज सर्व जनता इथं भयभीत झालेली आहे आणि सर्व हे जे अधिकारी आहे हे सगळं अंग काढूपणा करताय आणि संगत मताने हा विषय कसा लांबवण्यात येत आहे याच्यावर त्यांनी जास्त भर घातलेला आहे. सदर व आज आम्ही या सहाय्यक निबंधक ऑफिसला इथे आलेलो आहोत.
स्वामी मुक्तानंदवर मी कार्यरत आहे. माझे 5 वर्षापासून जनता नागरी सहकारी संस्थेमध्ये पैसे अटकलेले आहेत, तर ते अद्यापही मला मिळालेले नाहीत. कष्टाने जे मिळवलेले पैसे आहे, माझेच नव्हे तर इथे अनेक शेतकरी वर्ग किंवा कर्मचारी वर्ग आहे, त्यांचे देखील पैसे अटकलेले आहेत. आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमचे पैसे देऊ, परंतु अद्यापही पैसे मिळालेले नाहीत. तर या ठिकाणचे जे संचालक मंडळ, कर्मचारी जे आहेत, तर या ठिकाणी आम्ही असं बघतोय की त्यांना अटक तर झालेली नाही आहे, ते मोकाट फिरत आहेत. आणि ते जे दौलतराव जे ठाकरे आहेत, मी त्यांचा उल्लेख करते की ते पळून गेले असं आम्हाला कळालेलं आहे. तर त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही केलेली जात नाही. जर शासनाने त्यांच्यावर कार्यवाही केली नाही तर आम्ही विधानसभा सभेवरती जे काही मतदान जे आहे त्याच्यावर आम्ही बहिष्कार घालणार आहोत.